नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TET 2025चा तुम्ही फॉर्म भरला असेल तर फॉर्म भरण्यामध्ये चूक झाली असेल तर फॉर्म परत भरता येतो का? फॉर्म एडिट करता येतो का? फॉर्ममध्ये बदल करता येतो का? पुन्हा फॉर्म भरला तर काय होऊ शकतं? थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बिफोर that तुम्हाला मी सांगू इच्छितो की अजूनपर्यंत तुम्ही जर TETची तयारी करण्यासाठी मार्गदर्शनची बॅच घेतली नसेल किंवा जर कुठे घेतली असेल, बाहेर अभ्यास करून झाला असेल, तरी मी तुम्हाला सांगतो, तुमचा लहान भाऊ, मोठा भाऊ किंवा तुमचा समवयस्क मित्र म्हणून की TETची तयारी करण्यासाठी 2 महिने शिल्लक आहे आणि ह्या 2 महिन्यामध्ये ही बॅच तुम्हाला मदत करणार आहे. ही बॅच असेल द्रोणा 7.0 फ्रेशर विद्यार्थ्यांना, ही बॅच असेल शिक्षकांसाठी आहे. प्रत्येकी बॅच प्रत्येकी पेपरनुसार फी तुम्हाला 2100 2100 आणि दोन्ही पेपर एकत्र घेतले तर 2500 रुपये तुम्हाला फी इन्क्लुडिंग GST आहे. सो आजच तुम्ही ऍडमिशन करून टाका आणि अभ्यास लागा. असंख्य विद्यार्थी अभ्यासाला लागलेले आहे. जातील तुमचे थोडेफार पैसे, 2100 रुपये जातील तुमचे फक्त, पण मात्र ह्या 2100 रुपयामध्ये 2 महिन्यात जी तयारी तुमची होणार आहे आणि 2 महिन्यानंतर जे एक्झाम देऊन तुम्ही बाहेर येणार आहे आणि रिझल्ट येईल त्यावेळेस तुम्ही खुश होऊन जाल. पण त्यावेळेस पश्चाताप करावा लागेल की मी ही बॅच किंवा एखादं मार्गदर्शन घेतलं असतं तर कदाचित मी आज पात्र असते. सो विद्यार्थी मित्रांनो, बॅचेस अवेलेबल आहे, लगेच घ्या. आणि ओल्ड विद्यार्थी असेल तर 50% सूट तुम्हाला आहे, म्हणजे ही बॅच तुम्हाला फक्त 1100 रुपयात मिळणार आहे. दुसरं, CTT आणि CTT plus TETची बॅचेस पण अवेलेबल आहे, त्याही बॅचेस तुम्ही परचेस करू शकता. पण पहिले फोकस आता TET वरती कराल अशी माझी इच्छा राहील. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, तुम्ही ऍड जर बघितली तर ऍडमध्ये चुकीची माहिती भरली परीक्षा देता येईल का? आता बघा, 7वा मुद्दा तुम्ही लक्षात घ्या. एखाद्या विद्यार्थ्याला वाटतंय सर माहिती मी चुकीची भरलेली आहे, मला परीक्षा देता येईल का? परीक्षा देता येईल 100%. तुमच्या फॉर्ममध्ये <clears throat> fees भरून पेड करून सक्सेसफुल हा मेसेज आलेला आहे, म्हणजे तुम्ही 100% एक्झाम देणार आहात, त्यात काही शंका नाही. फॉर्म भरलाय ना तुम्ही, 100% एक्झाम देता येईल. मात्र एक्झाम दिल्यानंतर तुम्ही एक्झाम क्वालिफाईड झाला आणि तुम्हाला जेव्हा TETचं सर्टिफिकेट येईल, ते सर्टिफिकेट घेण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट आणि त्या सर्टिफिकेट असलेली नाव किंवा तुमची माहिती यामध्ये तफावत यायची नसेल, येऊ द्यायची नसेल तर फॉर्म तुम्हाला बदल करावा लागेल किंवा फॉर्म परत भरावा लागणार आहे. पण सर मला एवढंच सांगा, मी फॉर्म भरलाय सर, जाऊ देत, पैसे पण भरले, फीस पेड केली, फॉर्म भरला, मला एक्झाम देता येईल का? 100% देता येईल, त्यात काहीच शंका नाही. फक्त पुढे जो अडचण येईल त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगतो की काही विद्यार्थ्यांना फॉर्म पुन्हा भरायची गरज असू शकते. कोणते ते मी सांगतो तुम्हाला, आणि कोणत्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायची गरज नाही ते पण मी तुम्हाला सांगतो, शेवटपर्यंत बघा. त्यातला हा 7 नंबरचा मुद्दा बघा ऍड मधला आहे. मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीस अधीन राहून तुम्ही मूळ प्रमाणपत्र म्हणजे तुम्ही दिलेली माहिती, मग तुम्ही कास्ट तुमची टाकलेली आहे, तुमच्या नावाबद्दल तुम्ही टाकलेला आहे, तुमचा आधारचा नंबर तुम्ही टाकलेला आहे, मोबाईल नंबर आहे, तुमचा ईमेल आहे, हे सगळं जे काय प्रमाणपत्राच्या पडताळणीस अधीन राहून उमेदवारांना परीक्षेत तात्पुरता प्रवेश दिला जाईल. म्हणजेच काय, 100% ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले ते सगळेच, त्या सगळ्यांचं हॉल तिकीट येणार, तुम्हाला एक्झाम देता येणारच आहे. पुढचा मुद्दा, निकाल घोषित केला जाईल, निकाल पण घोषित होईल, पण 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 पुढे काय, परीक्षेच्या निकालानंतर शैक्षणिक व व्यावसायिक कागदपत्रांची पडताळणी प्रमाणपत्र वितरणाच्या वेळी करण्यात येईल. प्रमाणपत्र पडताळणीच्या वेळी कागदपत्रे अपूर्ण असल्यास अथवा उमेदवार प्रमाणपत्रे सादर करू न शकल्यास या परीक्षेची उमेदवारी रद्द करण्यात येईल. ऑनलाईन आवेदनपत्रामध्ये भरलेल्या माहितीत व मूळ कागदपत्रे मध्ये तफावत आढळून आल्यानंतर उमेदवारी रद्द करण्यात येईल. आता मी तुम्हाला पुढे एक्सप्लेन करतोय की तुम्ही भरलेली माहिती, दिलेली माहिती त्याच्या अगेन्स्ट डॉक्युमेंट तुमच्याकडे असावे लागतील. पण भरलेली माहितीच्या डॉक्युमेंटमध्ये काही इश्यू झालाय, काय इश्यू झाला, पर्सेंटेज चुकलंय, जन्मतारीख चुकला, त्याबद्दल काय करायचं ते मी तुम्हाला पुढे सांगतो. पण तुम्ही दिलेली माहिती जर मेजर चूक असेल तर फॉर्म परत भरावा, मायनर असेल तर फॉर्म भरायची गरज नाही. मला कशाला मेजर चूक मायनर चूक म्हणावी, सांगतो मी तुम्हाला. हा झाला 7 नंबरचा पॉईंट. ओके, लक्षात आलं तुम्हाला? तुम्हाला परीक्षा देता येणार 100%, पण जेव्हा प्रमाणपत्र येईल त्या प्रमाणपत्रावरती असणारे तुमचे नाव, प्रमाणपत्रावरचे डिटेल्स आणि त्या प्रमाणपत्राला घेण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट यामध्ये गडबड असेल तर तुम्हाला प्रमाणपत्र मिळणार नाही. चुकीची माहिती भरली, फॉर्म पुन्हा भरता येईल का? आता सर माझ्याकडून चूक झाली, मला भरता येईल का? तर त्यांनी सांगितलेला मुद्दा बघा 8 नंबरचा, त्याच्यानंतर लगेच आहे, एकापेक्षा जास्त आवेदनपत्र भरल्यास अंतिम भरलेले आवेदनपत्र ग्राह्य धरण्यात येईल व आधी सादर केलेल्या आवेदनपत्राचे शुल्क परत केले जाणार नाही. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही पहिला फॉर्म भरला आणि हा चुकला, दुसरा भरला तर कोणता कन्सिडर केला जाईल, तर 2 नंबरचा कन्सिडर केला जाईल. आणि यामध्ये तुम्हाला ही जी फी भरलेली आहे ही तुम्हाला रिफंड होणार नाही, ही सुद्धा फी तुम्हाला परत भरावं लागेल. म्हणजे काय, दोनदा फी भरावं लागेल तुम्हाला, फी रिफंड होणार नाही. हा तुमचा दुसराही भरला आणि तोही चुकला, सपोज दुसरा भरला तोही चुकला, म्हणजे पहिला चुकला, दुसरा भरला तोही चुकला, तिसरा भरला तोही चुकला, चौथा भरला, तर कोणता कन्सिडर केला जाईल, तर जो भरलेला शेवटचा आहे, जो शेवटचा अर्ज भरलेला आहे तोच अर्ज इथे कन्सिडर केला जाईल, हे लक्षात घ्या. पहिला, दुसरा, तिसरा नाही तर चौथा. तुम्ही जितके फॉर्म भराल, लेटेस्ट जो फॉर्म भरला असेल तो कन्सिडर केला जाईल, पाठीमागचे फॉर्म तुमचे रद्द होतील. मात्र फी तुम्हाला रिफंड होणार नाही, फी तुम्हाला परत भरावी लागणार आहे, हा पण मुद्दा लक्षात घ्या. मग आता प्रश्न येतो की कोणी पुन्हा फॉर्म भरावा. त्यातला पहिला मुद्दा, जर तुमचं नाव चुकलं असेल तर तुम्ही फॉर्म पुन्हा भरा. का? कारण तुमचं नाव चुकलं असेल तर TETच्या प्रमाणपत्रावरती तेच नाव येणार आहे चुकीचं. जे तुम्हाला अपेक्षित नाव होतं ते नसून तुम्ही दुसऱ्याच नावाने फॉर्म भरलेला आहे किंवा चुकून काही स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे तर तुमचं TETचं प्रमाणपत्र, तुमचं हॉल तिकीट त्याच नावाने येणार आहे. सो नाव जर मेजर चूक असेल नावामध्ये तर आणि तुम्हाला वाटतं स्पेलिंग मिस्टेक पण मला नको आहे, तर पुन्हा फॉर्म भरा. हा झाला पहिला मुद्दा, यांनी फॉर्म परत भरावा. दुसरं काय आहे, ईमेल ID किंवा मोबाईल नंबर चुकीचा टाकला तर बघा, ही सगळी प्रोसेस तुमची ईमेल ID आणि मोबाईल नंबरशी निगडीतच आहे. सो त्याच्यामध्ये चुका करणं अपेक्षित नाहीये. हा दुसरा मुद्दा. याच्यामध्ये पण मी तुम्हाला सांगेल, जर तर आहे तुम्हाला वाटलं तर तुम्ही बदल करू शकता, तुम्ही नाही केलं तरी चालणार आहे, कारण टेटला तुम्हाला परत फॉर्म भरता येतो. सो मेजर इश्यू नाहीये. पण तरी पण माझं सजेशन राहील, जर तुमचं चुकला असेल ईमेल ID mobile number तर मात्र तुम्ही फॉर्म परत भरा, कारण या दरम्यान जे तुमचं कम्युनिकेशन होणार आहे ते ह्याच गोष्टी होणार आहे. महाटेटचं तुमचं कम्युनिकेशन मोबाईल नंबर आणि ईमेल ID वरतीच होणार आहे. पासवर्ड चुकला, काही चुका झाल्या तर याच्यावरतीच कम्युनिकेशन होणार आहे. सो हे करेक्ट असावं. तिसरा मुद्दा आहे, कॅटेगरी तुमची चुकली. सपोज एखाद्या उमेदवाराची कॅटेगरी OBC आहे आणि OBC वरून त्याची चुकून SC झाली, त्याची ST झाली तर परत फॉर्म भरावा. पण एखादा OBC, sir मला OBC आहे पण मला OBC मधनं फॉर्म नाही भरायचा, मला ओपन मधनं भरायचा आहे, काही हरकत नाही. तुम्ही जाणून बुजून कॅटेगरी न टाकता सगळ्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. तुम्ही ओपन मधनं फॉर्म भरा असेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे, पण तुमच्या कॅटेगरी नंतर दुसरी कॅटेगरी टाकली असेल तर हे चुकीचं आहे, कारण त्या कॅटेगरीचे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे आणि ते जर तुमच्याकडे असेल तर वेल अँड गुड, नसेल तर हे चुकीचं आहे. सर माझी OBC मध्ये चुकून माझ्याकडे SC झाली, फॉर्म परत भरा. सर SC मध्ये चुकून ST झाली, परत फॉर्म भरा, कारण तुमच्याकडे सर्टिफिकेट SCचं आहे आणि माहिती भरली STची, चुकीचं आहे, फॉर्म परत भरा. जेंडर तुमचं चुकलं असेल तर फॉर्म परत भरा, कारण फिमेल तुम्ही टाकलं तर फिमेलच्या रिलेटेड तुम्हाला सर्टिफिकेटवर फिमेल नाव येतं. सो हे कसं क्लॅरिफाय करणार भविष्यात तुम्ही, म्हणून जेंडर चुकलं तर फॉर्म परत भरा. आणि पाचवं म्हणजे पदवी आणि व्यावसायिक अर्हता चुकली. फॉर एक्झाम्पल म्हणजे मला म्हणायचं आहे की तुमच्याकडे BAचं सर्टिफिकेट आहे आणि तुम्ही BScची माहिती टाकली, फॉर्म परत बघा. तुमच्याकडे BComचं सर्टिफिकेट आहे आणि तुम्ही वेगळीच पदवी टाकली आहे तर हे फॉर्म परत भरा. व्यावसायिक अर्हतेमध्ये तुमच्याकडे D.Ed आहे आणि तुम्ही माहिती भरताना B.Edची टाकली, हे फॉर्म परत बघा. पण तुमच्याकडे दोघे आहे, दोघं भरले काही प्रॉब्लेम नाही, पण आहे एक आणि टाकलं एक असं असेल तर फॉर्म परत भरावा लागेल. तुम्ही म्हणाल सर जाऊ दे ना, D.Edच्या बेसवर मी फॉर्म भरलेला आहे, दोन्ही पेपर आम्हाला क्वालिफाईड आहे, B.Edचं माझ्याकडून चुकून झालं, नाही चालणार, कारण जे भरलंय ते डॉक्युमेंट लागेल त्यावेळेस. याच्यावर जरी रिलेट काही करत नाही पण हे लागेल ना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला, सो फॉर्म परत भरावा. त्यानंतर कोणी फॉर्म पुन्हा भरावा तर बघा पेपर 1 2, सर मी अपियर तर पेपर 1लाच होतो पण चुकून मी पेपर 2 पण भरला आहे, पेपर 2 पण भरला आहे. भरला तुम्ही एक्झाम द्याल पण पेपर 2चं मग तुम्हाला मार्कशीट घेताना अडचण येईल का, पेपर 2ला जे क्वालिफिकेशन लागतं तुमच्याकडे असावं लागेल, बरोबर की नाही. दुसरं काय, पेपर 2 मध्ये सर मला मॅथ आणि सायन्स पाहिजे होतं तर माझ्याकडून चुकून सोशल सायन्स झाला, ह्या विद्यार्थ्याने फॉर्म परत भरावा. माध्यम भाषा बघा, माध्यम भाषा एखादं वाटतं सर माध्यम मी घेतलंय मराठी इंग्लिश, पण सर इंग्लिश मला अवघड वाटतं आणि इंग्लिशमुळे कदाचित माझं क्वालिफिकेशन म्हणजे क्वालिफाईड होणार नाही, मी माझे पात्रता मार्क मला मिळणार नाही असं वाटतं मला, सर काय करावं सर, गडबड होते माझी, घ्यावा का चुकून हिंदी आणि मराठी करून घेऊ का सर, म्हणजे मला हिंदीला चांगले मार्क पडू शकतात सर, असं जर तुमच्या मनात चालू असेल चल बेचल आणि तुम्हाला वाटतंय की हिंदी भाषा आणि मराठी घेऊन मला जास्त मार्क पडतील, आत्ताच तुम्हाला वेळ फॉर्म भरून टाका, कारण नंतर तुम्हाला इंग्लिशने जर का कमी मार्क दिले आणि मग तुम्हाला वाटलं यार चुकलं माझं इंग्लिश नव्हतं घ्यायला पाहिजे, कदाचित मराठी घेतलं असतं हिंदी घेतलं असतं मी क्वालिफाय झालो असतो सर, असं वाटत असेल तर त्यांनी फॉर्म परत भरा. जातील तुमचे 1000-1100 रुपये पण फॉर्म तुम्हाला परत भरावा लागेल. दिव्यांग प्रकार बघा, दिव्यांग नसून सुद्धा दिव्यांग तुम्ही टाकलं गेलं चुकून, फॉर्म परत भरा. दिव्यांग आहात पण तुमच्याकडून प्रकार चुकला, दिव्यांगत्वाचा प्रकार चुकला, दिव्यांगाची टक्केवारी चुकली असेल तर फॉर्म परत भरा. माजी सैनिक नसून सुद्धा तुम्ही माजी सैनिकावर क्लिक झाले चुकून माझं सर, फॉर्म परत भरा. आणि तुम्ही शहीद कुटुंबाचे, शहीद पत्नी पण नाही आणि शहीद कुटुंबाचे फॅमिली पण नसाल, चुकून तिथे यश झाला असेल, फॉर्म परत भरा. छोट्या छोट्या चुका आहे पण ह्या मेजर इम्पॅक्ट करतील. सो ह्या चुका आहेत, यांना फॉर्म परत भरायचा आहे. कुणी फॉर्म पुन्हा भरू नये, फॉर्म पुन्हा भरू नये. बघा जन्मतारीख चुकली असू द्यात, काही प्रॉब्लेम नाही आहे. सर्टिफिकेटचा नंबर चुकला आहे, कोणते असेल, शैक्षणिक अर्हता, व्यावसायिक अर्हता, सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेट नंबर चुकला, काही प्रॉब्लेम नाही. सीट नंबर चुकला, काही प्रॉब्लेम नाही. पासिंग डेट चुकली, काही प्रॉब्लेम नाही. बोर्ड तुमचं चुकलाय, काही प्रॉब्लेम नाही. मार्क्स किंवा टक्केवारी मिळालेले मार्क्स, एकूण मार्क्स किंवा टक्केवारी चुकले, काही प्रॉब्लेम नाही आहे. जात प्रमाणपत्राचा नंबर चुकला, प्रमाणपत्र आहे पण नंबरमध्ये काहीतरी गोंधळ हा चुकून टाकला गेला, नजर चुकीने, काही प्रॉब्लेम नाही, राहू द्यात. पण जात प्रमाणपत्र मात्र लागेल बरं का, मेजर ते आहे. कास्ट सर्टिफिकेट डेट चुकली, त्याच्यावर सर डेट वेगळी, मी डेट वेगळी टाकली, काही प्रॉब्लेम नाही आहे. ॲड्रेस सर चुकलाय माझा, काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यानंतर CGPA जे मार्क्स काढावं लागतात सर ते माझ्याकडून चुकले, काही प्रॉब्लेम नाही, असू द्यात. पासिंग म्हणजे मी पास आहे सर, चुकून माझ्याकडे ॲपियर झालंय, काही प्रॉब्लेम नाही, राहू द्या. आधार नाव आणि आधार नंबर माझ्याकडून चुकलेला आहे, काही प्रॉब्लेम नाही, राहू द्या. अपलोड कागदपत्रे करताना सर याच्या जागी ते त्याच्या जागी हे झालंय, राहू द्यात. फक्त फोटोच्या जागी फोटो आणि साईनच्या जागी साईन पाहिजे, ही काळजी घ्या. बाकी ठिकाणी जर चुकला असेल तर राहू द्यात. बाकी ठिकाणी तुमचा थंब होता सर, थंब दिला नाही, सही होती सर, सही केली नाही, आता राहू द्यात, काही प्रॉब्लेम नाहीये. तुमचं हॉल तिकीट येणार आहे, तुम्ही एक्झाम देणार आहे, काही प्रॉब्लेम नाही, लक्षात घ्या. थंब राहिलाय सर, करू का परत? नका करू. सही राहील सर, परत करू का? नका करू. ह्या मायनर चुका आहे, याला परत फॉर्म भरायची गरज तुम्हाला पडणार नाही. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत एकूण 10, यांनी फॉर्म परत भरायची गरज नाही. याच्या व्यतिरिक्त अजून काही प्रश्न असतील मला कमेंट बॉक्समध्ये टाका. सर माझ्याकडून ही चूक झाली, परत भरू का? मी त्याला रिप्लाय देतो की. आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला, बऱ्याच विद्यार्थ्यांची मागणी होती. आवडला तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या ग्रुपला पण शेअर करा. आणि मी तुम्हाला जे सांगितलं ऑथेंटिकेट माहिती पण दिली आहे. फॉर्म भरलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला हॉल तिकीट येणार, एक्झाम देता येणार आहे. फक्त येणारा हॉल तिकीट आणि त्या हॉल तिकीट घेण्यासाठी लागणारा डॉक्युमेंट याच्यामध्ये गडबड होऊ नये यासाठी मी तुम्हाला सांगितलंय, ह्या गोष्टी नीट फॉलो करा. आता हा माझा एक्सपिरियन्स आहे, याच्यापैकी तुम्हाला काही नाही वाटलं सर जाऊ देत मला नाही भरायचा फॉर्म, तुमचं मत आहे. तुम्हाला वाटलं सर मला भरायचा फॉर्म, तुमचं मत आहे. याच्यानंतर तुम्हाला डिसिजन घ्यायचा आहे फॉर्म भरायचा की नाही भरायचा. पण फॉर्म एडिट करता येत नाही, फॉर्ममध्ये बदल करता येत नाही, फॉर्म पुन्हा भरता येतो. पुन्हा भरला फॉर्म तर लेटेस्ट फॉर्म हा कन्सिडर केला जातो, पाठीमागचे फॉर्म रद्द होऊन जातं. सो एडिटिंगला त्यांना चान्स नाही आहे, फॉर्म पुन्हा भरावाच लागतो. जर चुकी असेल आणि तुम्हाला वाटत असेल फॉर्म भरायचा, भरू शकतात. आणि जाताना परत एकदा सांगतो तुम्हाला, TETची बॅच अजून पण जॉईन केली नसेल तर आता लगेच जॉईन करा. ॲपची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, डाउनलोड करा आणि लगेच बॅच परचेस करा. आणि हे बुक्स आहे सगळ्यांकडे असावं असं हे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं पुस्तक आहे, लगेच लगेच ऑर्डर करा, पुस्तक अवेलेबल झालेलं आहे. त्याचबरोबर पेपर 1 आणि पेपर 2चं पुस्तक सुद्धा अवेलेबल आहे, इथे पेपर 2चं आहे आणि तिकडे अध्यापनशास्त्र बालमानसशास्त्राचं पुस्तक पण अवेलेबल आहे.
ॲप डाउनलोड करून ॲपवरनं परचेस करा, ऑर्डर करा, ॲमेझॉनवर ऑर्डर करा किंवा शेजारच्या बुक स्टॉलला जा, मिळून जाईल तुम्हाला. सो बॅच पण जॉईन केलं नसेल तर लगेच जॉईन करा. जॉईन करण्यासाठी हे ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. कॉन्टॅक्ट करायची पण गरज नाही, तुम्हाला सगळं तिथे दिसतंय, ऑनलाईन लाईव्हमध्ये दिसतंय तुम्हाला. सो व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.